सेवडी पवित्र असूनही गणपती बाप्पाला वर्जका त्यामागे आहे ही पौराणिक कथा या पौराणिक कथे बरोबर साधा तर्क लावला तरी लक्षात येईल की गजाचे मुख म्हणजे हत्तीचे मुख असल्याने त्याच्यासाठी तुळशी पेक्षा दुर्वा अधिक औषधी आहेत तर मनुष्यासाठी दुर्वांपेक्षा तुळशी अधिक औषधी आहे तुळस एवढी पवित्र असूनही गणपती बाप्पाला वर्जका त्यामागे आहे ही पौराणिक कथा तुळस नाही असे एकही हिंदू घर नाही आणि गणपतीची मूर्ती नाही असा एकही देवारा हिंदू घरात नाही असे असूनही गणपती बाप्पाला तुळशीचे वावर का त्याला दुर्वा आवडतात पण तुळस नाही असे का दुर्वा नक्की तुळसही औषधी आहे तसे असूनही बाप्पाच्या यादीतून ती वर्ज्य का याबाबत पुराणात एक कथा सांगितली जाते पौराणिक कथा एक अक्षरा अति सुंदर होती तिला उत्तम पती हवा होता त्यासाठी ती उपवास जग व्रते तीर्थयात्रा वगैरे सतत करत होती एकदा तिला ध्यानात मग नसलेला तेजस्वी गणपती दिसला तिला तो फार आवडला म्हणून त्याला ध्यानातून जागे करण्यासाठी तिने हाका मारल्या नृत्य केले गाणे म्हटले शेवटी गणेशाची समाधी भांग पावली गणपतीने डोळे उघडले तेव्हा त्याला अप्सरा दिसली तो तिला म्हणाला हे माते माझ्या ध्यानाचा भंका करत आहेस ती म्हणाली मला तू फार आवडला आहेस मला तुझ्याशी विवाह करायचा आहे गणपती म्हणाला मी तुला माते संबोधूनही तू विवाहाचा प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला आहेस पण मी कधीच विवाह करून मोहपाशात अडकणार नाही त्यावर ती अप्सरा म्हणाली लमाते संबोधून तू माझ्या भावना दुखावल्या आहेस तुझा पण कधीच पूर्ण होणार नाही तू लवकरच विवाह करशीलच असा मी तुला शाप देते गणपतीने तिला प्रतिशाप दिला एवढी चंचलता स्वभावात असणे हे इतरांसाठी धोक्याचे आहे म्हणून तू माझ्या शापामुळे पृथ्वीवर एक रोपट बनून राहशील आपले स्वातंत्र्य जाणार या विचाराने अक्षरीला पश्चाताप झाला ती म्हणाली मला क्षमा कर विवाहाच्या याचनेने मी आले होते माझ्यावर अन्याय होऊ देऊ नकोस गणपती म्हणाला माते मला शाप परत घेता येणार नाही परंतु तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी खुद्द श्रीकृष्ण तुझ्याशी विवाह करेल व तू सुखी होशील ती अप्सरा पुढे तुळस बनली घराघरात मानाने राहू लागली व दरवर्षी तिचा विवाह गोपाळ कृष्णाशी लावून देण्याची प्रथा पडली तसे असले तरी गणेशाने तुळशीचा स्वीकार केला नाही परंतु शापातून शाप देत तिचा उद्धार केला या कारणामुळेच गणपती बाप्पाला वाहिल्या जातात पण तुळस नाही केवळ भाद्रपद चतुर्थीला अर्थात गणेश चतुर्थीला तुळशी दल बाप्पाला वाहिले जाते ती सुद्धा पत्री स्वरूपात असल्याने बाप्पा तिचा स्वीकार करतो अन्य वेळी नाही या पौराणिक कथेबरोबर साधा तर्क लावला तरी लक्षात येईल की गजाचे मुख म्हणजे हत्तीचे मुख त्याच्यासाठी तुळशी पेक्षा दुर्वा अधिक औषधी आहेत तर मनुष्यासाठी दुर्वांपेक्षा तुळशी अधिक औषधी असल्याने तुळस कृष्णाला देवीला विष्णूला या मानवी रूपातील देवांना अर्पण केली जाते तर बाप्पाला दुर्वांची जोडी वाहिली जाते म्हणून कधीही अंगारक चतुर्थी असली तरी भावनेच्या भरात बाप्पाला तुळस वाहू नका त्याऐवजी त्याच्या प्रिय त्याला अर्पण करा आणि प्रेमभराने भावाने म्हणा गणपती बाप्पा मोरया हो मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद